नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchen तुमचं स्वागत आहे. बरेच दिवस झाले मी म्हणत होते व्हिडिओ टाकायचा टाकायचं, पण मला टाईम भेटलं नव्हतं. तरी पण म्हटलं चला सुरुवात करूया व्हिडिओला. आणि माझं मॉनिटायझेशन जसं जसं जवळ येईल तसं तसं माझे व्हिडिओचे हवर्स कमी कमी होत आहेत, कारण मी व्हिडिओ टाकले नाही आहेत कंटिन्युअसली. म्हणून सकाळ सकाळी मुलाचा टिफिनचा व्हिडिओज आहे तो शेअर करावा म्हटलं. आणि बघा तुम्हाला ही भाजी कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर भाजी आवडली तर. माझ्या मुलांना तर अतिशय आवडते भाजी. मी काय केलेलं आहे, सुरुवातीला जो भाजलेला कांदा होता तो त्याची थोडीशी पेस्ट केली होती मोठ्या मोठ्या साईडची, ती यामध्ये एक चमच्याभर टाकलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेले वांगे आहेत ते टाकलेले आहेत, त्यामध्ये छान असं भाजलेलं आहे. इथं काश्मीर लाल मिरची पावडर वापरलेले आहे, जेणेकरून फक्त कलर येतो, जास्त चटणी तिखट नसते. त्यानंतर एक चमचाभर शेंगदाण्याचं कूट आहे ते टाकलेलं आहे. सगळे जिन्नस छान असे मिक्स करून घेतलेले आहेत. शक्यतो कोणती पण भाजी असेल तर मी नेहमीच गरम किंवा कोमट पाणी वापरत असते, ते सेम आज तेच केलेलं आहे. कोमट पाणी होतं ते यामध्ये घातलेलं आहे आणि वरून थोडंसं नमक घातलेलं आहे चवीपुरतं. आणि बघा लगेच पटकन अशी उकळी आलेली आहे आणि कमी गॅस करून ठेवायचा आहे आपल्याला आणि भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. आता बघा अगदी 5 मिनिटाच्या आतच भाजी चांगली शिजलेली आहे, वांगं चांगलं शिजलेलं आहे, मुलांना खाता येईल असं आहे. आणि त्यांनी थोडीशी बारीक चिरलेली वरून कोथिंबीर घातलेली आहे, थोडासा सांबार मसाला पण टाकलेला होता आणि छान असं मिक्स करून इतकी घट्ट अशी भाजी करून घेतली, डब्यातून खाली येणार नाही याची काळजी घ्यायची. चपातीसोबत हा टिफिन पण पॅक केलेला आहे. त्यानंतर लगेच स्वयंपाकाची दुसरी तयारी केलेली आहे. लागलीच भाजी पण दुसरी बनवायची म्हणून काय केलं, घेवडा रात्रीच मी निवडून ठेवलेला होता तो सकाळी घेतला आणि त्यामध्ये तेलामध्ये छान असा परतला. त्यामध्ये बघा थोडंसं आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर थोडंसं तिळाचं कूट होतं ते पण यामध्ये टाकलेलं आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर जी घरगुती चटणी जी आहे ती एक चमच्याभर यामध्ये घातलेली आहे आणि परत सगळे जिन्नस मिक्स केलेले आहेत. घेवड्याच्या भाजीमध्ये कारळ्याचं कूट, तिळाचं किंवा शेंगदाण्याचं कूट पण छान लागतं आणि भाजी खूप टेस्टी येते. मग मी म्हणून मला आज नवीन काहीतरी म्हणून मी आज तिळाचं कूट इथे वापरलेलं आहे. थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर थोडंसं नमक टाकून छान अशी भाजी शिजवून घेतलेली आहे. अगदी 2 ते 3 मिनिटामध्ये चांगला घेवडा शिजलेला होता. त्यानंतर काय केलं, नेहमीची कढई जी आहे माझी मोठी, तुम्हाला मी ऑल इन वन कढई नेहमी समजत असते ती कढई आहे. त्यामध्ये खाली बघा मी काय घातलेलं आहे, सुरुवातीला चवाळी घातलेली आहे त्यामध्ये आणि वरच्या साईडला बघा छान असे छोले पण घातलेले आहेत. भात थोडासाच घातलेला आहे, भात कोण खाणार नाही म्हटलं मुलांसाठी थोडासाच वाटीभर भात होतो तेवढाच. आणि इकडे बघा छान असं पालक आणि तुरीची डाळ आहे ती एकत्र करून शिजत घातलेली आहे. आणि बाहेरचं वातावरण खूप छान दिसलं म्हटलं ते पण दाखवावं. छान असं ऊन पडलेलं आहे, सकाळचं ऊन आणि धुकं खूप छान दिसतंय. आणि 4च्या 5च्या नाश्त्याला उडीद वडा करायचा म्हणून मी रात्री डाळ भिजत घातली होती. बघा छान अशी भिजलेली आहे. साधारण 2 वाटी डाळ होती, वाटी छोट्या करायची होती, मोठी नाही आहे. असे 2 वाट्या मी डाळ छान भिजवून घेतलेली आहे. त्यानंतर बघा ग्राइंडर पण थोडासा धुतलेला आहे, जास्त दिवस वापरला नाही की लगेच पटकन धुवून वापराय घ्यायचा.
आणि ग्राइंडर स्टार्ट केल्यानंतरच मी डाळ टाकायला सुरुवात केलेली आहे. आणि खूप जणांना प्रश्न पडतो की ग्राइंडरमध्ये चालू केल्यानंतरच का टाकतात किंवा आधी का टाकायचं नाही, तर आधी टाकलं तर ते फिरणार नाही आहे, म्हणून ते स्टार्ट करून हळूहळू टाकायचं असतं. आणि बघा, हा नाईफ असतो जो आपल्याला जे चिकटलेलं आहे बाजूनं किंवा ज्या ग्राइंडरच्या जे जात आहे त्याला चिकटलेलं आहे ते काढण्यासाठी असतो. तुम्ही त्याचा यूज करू शकता. आणि छान असं बघा, आपलं पीठ इतकं छान बारीक झालेलं आहे. आणि ग्राइंडरमध्ये ह्याला 8 ते 9 मिनटं घेतलेले आहेत त्यांना. अशा पद्धतीने आपलं पीठ आहे, अगदी लोण्यासारखं पांढरं शुभ्र पीठ दिसतंय. आणि एवढं मी बारीक केलेलं आहे. तुम्हाला मी डाळ मागाशी दाखवली तेवढं डाळीचं एवढं पातेलं भरून पीठ झालेलं आहे. टायमिंग झालं मुलांचं, लगेच शाळेत सुटून आल्यानंतर माघारी आल्यानंतर सकाळी काही व्हिडिओ स्वयंपाकाचा बनवायचा झाला नाही दुपारच्या जेवणाचा. मग म्हटलं 5-6 वाजता मी नाश्ता म्हणून करते मुलांना किंवा 4 वाजता. तो आज करायसाठी सिम्पल सोपा आहे, मी जास्त कष्ट घेत नाही किंवा काळजी घेत नाही. बघा, इतकं छान असं पीठ पण खूप पातळ झालं होतं, त्याचे वडे पण बनता बनन झालते. मी खूप प्रयत्न केले, थोडंसं पीठ पातळ झाल्यामुळे आणि चांगलं फुगल्यामुळे काही वडे बनणार. मग म्हटलं जाऊ दे, डायरेक्ट आपण अशी भजी कशी सोडतो ना तसे भजी मी सोडून घेतलेले आहेत. तिथे आपण याला उडदाची भजी पण म्हणू शकतो. आणि दुपारच्या जेवणाला मी दाखवल्याप्रमाणे चवाळी आणि छोले वगैरे जे लावले होते, सोबत पालक आणि डाळ होती, त्याचंच वरण करून घेतले, त्याचं सांबर बनवलेलं आहे इथे. आणि छान असे बघा आपले इथे उडदाचे भजे आहेत, चांगले तळून निघलेले आहेत. बाजूला पण मी काढून घेतले. आणि शक्यतो चाळणीमध्ये काढायचे, जेणेकरून जे उडदाची डाळ आहे ते तेल भरपूर खाते किंवा पिते म्हणतात आणि ते छान असं निघून जातं परत. आणि बघा, गरमागरम असे सांबर आणि वडे मी तयार केलेले आहेत. हे वरणापासून सांबर केलेलं आहे, डबलदा फक्त फोडणी दिली होती. त्यानंतर रात्रीच्या जेवणाची वेळ झालेली होती, त्यामुळे लगेच पटकन अशा 2 भाकरी करून घेतलेल्या आहेत. आणि मस्त अशी चवाळीची भाजी होती आणि थोडीशी बटाट्याची भाजी सोबत तयार केली होती. असा आहे रात्रीचा मेनू. बघा, भाकरी पण आमच्या इकडे सोलापूरच्या भाकरी आहे ना थोड्याशा कठीण असतात, म्हणजे कडक झाली पाहिजे. अशी मोमो लुसलुशीत भाकरी केली की नावं ठेवतात बऱ्याच बायका अशा.